नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा स्त्री रुग्णालय परभणी येथे उपचारासाठी आलेल्या गर्भवती महिलेस रुग्णालयात ऍडमिट करून न घेणाऱ्यावर व चालत असलेल्या घुमळ कारभाराबाबत कारवाई करण्याचे रुग्ण हक्क संरक्षण समितीची मागणी करण्यात आली. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंभोरे, परभणी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, महिला जिल्हाध्यक्ष उषाताई पंचांगे, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, जिल्हा उपाध्यक्ष राहुल धबाले, तालुका अध्यक्ष युनुस कच्ची, शहराध्यक्ष कैलास भाऊ पतंगे, लोहगाव सर्कल प्रमुख राहुल मगरे, महिला पदाधिकारी रेखा गायकवाड, रुग्णसेवक रवी साबळे, पत्रकार उमेश अग्रवाल, पत्रकार रियाज कुरेशी, रुग्णांचे नातेवाईक आदींची उपस्थिती होती. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या शिष्टमंडळाने डॉक्टरांशी चर्चा करून व तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉ. एस एस भिसे साहेब व डॉ. वर्मा यांच्याशी चर्चा करून गर्भवती महिला रुग्णाला ॲडमिट करून न घेणाऱ्या संबंधित दोषी वैद्यकीय कर्मचारी, नर्स, डॉक्टर यांच्यावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी डॉ. एस एस भिसे व डॉ. वर्मा यांनी दोषीवर कारवाई करण्यात येईल, तसेच रुग्णांची होत असलेल्या गैरसोयीबद्दल ज्या काही समस्या आहेत त्या सोडवल्या जातील असे आश्वासन दिले.
रात्रीहून इथं आल्याच्या नंतर आम्हाला इथं ॲडमिट कवा दोनच्या न आलो, ॲडमिट केलं काही नाही काही नाही. त्याच्यामुळं आम्ही बाहेर थांबलो. हां, बाहेर थांबल्याच्या नंतर मग सकाळी आम्ही खाजगीमध्ये गेलो.
फायदा आमच्यापाशी काय पैसे नसते म्हणून आम्ही परभणीचा दवाखाना काढतो का तर इथंच आपल्यासाठी या गरिबीसाठी का दवाखाना काढा सरकारनं. मग आम्ही तर रात्री पेशंट आणलं, रात्री पेशंट आणलं तर आम्हाला ॲडमिट करून घेतलं त्यांना, त्यांचं मान्य आहे. पण ते त्या पेशंट खाली कपडा टाकायला तुम्हीच टाका, साफसफाई करा तुम्हीच करा. मग डिलिव्हरी पेशंट झालं, आम्ही चहा पाण्याला पैसे आणलेत मॅडम, तर ते आमच्याकडून 400-200 रुपये ते आमच्यापाशी ठेवायसाठी चहा म्हणजे चहा पाण्यासाठी. त्या म्हणतात आता तुमची डिलिव्हरी झाली, आम्ही डिलिव्हरी तुमची नॉर्मल करून दिली, पैसे द्या. आम्ही घेण्याच्या कारण ते 400-500 रुपये आणलेले.
कोण मागितले पैसे?
ते मॅडम त्या साफसफाई करणार.
साफसफाई करणार.
रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा परभणीच्या वतीने आज परभणी जिल्ह्यातील जे स्त्री रुग्णालय त्या ठिकाणी आज दिनांक 3 एप्रिल रोजी आम्ही भेट देण्यासाठी आलो होतो. पाथरी येथील डिलिव्हरीसाठी आलेले एक महिला ते रात्री 2 वाजता या ठिकाणी डिलिव्हरी करण्यासाठी आल्या होत्या आणि त्यांना 2 गोळ्या देऊन या ठिकाणी बाहेरच दवाखान्यात बसवण्यात आलं होतं आणि त्यामुळं सकाळी त्यांच्या पोटातील बाळाचा मृत्यू झाला.
त्याची तक्रार रुग्ण हक्क संरक्षण समितीकडे आल्यानंतर आम्ही डॉक्टरांशी भेट करून पूर्ण चौकशी केली आणि संबंधित जे कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही त्यांना निवेदनसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे. जिल्हा स्त्री रुग्णालयात जे वारंवार रुग्णावर होणारे अन्याय आहेत ते थांबले पाहिजेत. जे या ठिकाणी बाळंतपणासाठी ज्या महिला येतात त्यांच्यावर ज्या नर्स डॉक्टराकडून जो त्रास होत आहे तो त्रास कमी झाला पाहिजेत.
पाथरी येथील महिला पूजा कांबळे ही 7 महिन्याची गरोदर होती. त्यांच्या नातेवाईकाचा कॉल आलता, तर आम्ही येऊन बघितलं तर त्यांनी असं म्हणणं आहे त्यांचं की रात्री आल्यानंतर 2 वाजता फक्त 2 गोळ्या दिल्या, त्यांनी रात्रभर आम्हाला बाहेर थांबविलं, आमचं काही ॲडमिट करून घेतलं नाही. तर आमचं हेच म्हणणं आहे की बाबा हे प्रकार असे व्हायला नाही पाहिजे, तुम्ही ॲडमिट करा त्यांना, काय आहे काय नाही त्यांचं बघा.
दिनांक 3 एप्रिल रोजी आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीची परभणी जिल्ह्याची संपूर्ण टीम एका कांबळे नामक स्त्री यांच्या कॉलवरून, त्यांच्या नातेवाईकाच्या कॉलवरून इथं परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय स्त्री रुग्णालय इथं आलो असता मिळालेली माहिती अशी की या जिल्हा सामान्य रुग्णालयात काल रात्री 2 वाजता एक महिला कांबळे नामक महिला ॲडमिट होते, पाथरी येथून आलेली असते आणि त्या महिलेला जेव्हा दवाखान्यात आल्याच्या नंतर ट्रीटमेंटच्या नावाखाली फक्त 2 गोळ्या दिल्या जातात आणि ॲडमिट करून घेतलं जात नाही. ही अतिशय गंभीर बाब आहे. जेव्हा जेव्हा रात्री दवाखान्यात पेशंट येतो त्या पेशंटला ॲडमिट करून घेणं हे त्यांचं डॉक्टरांचं नर्स जे कोणी असेल त्यांचं कर्तव्य असतं आणि यांनी हे पूर्णतः कर्तव्यात कसूर केलेला आहे आणि या कर्तव्यात कसूर करणाऱ्या ज्या काही डॉक्टर्स असेल, नर्स असेल यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची आम्ही मागणी केलेली आहे. त्या अनुषंगाने ज्या महिलेचं जर ते काल रात्री त्यांच्या पालकांचा असा आरोप आहे की रात्री त्यांचा गर्भ 7 महिन्याचं गर्भ होता आणि काल रात्री ते गर्भामध्ये बाळ हलत होतं असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्या पेशंटला ॲडमिट करून न घेतल्यामुळे रात्रभर ते वार्डच्या बाहेर त्याला बसवलेलं होतं आणि सकाळी सोनोग्राफी करण्यासाठी प्रायव्हेट हॉस्पिटलला गेले होते आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला सोनोग्राफी केल्याच्या नंतर ते बाळ मयत झालं म्हणून असं डॉक्टरांना सांगितलं. सोनोग्राफी रिपोर्ट घेऊन ते इथं परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात आले आणि त्या नामक तक्रार आमच्याकडे आली होती रुग्ण हक्क संरक्षण समिती. त्यामुळे आमच्या रुग्ण हक्क संरक्षणाच्या महिला जिल्हा अध्यक्षा आदरणीय उषाताई पंचांगे, शहर अध्यक्ष कैलासभाऊ पतंगे, जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, आमचे जिल्ह्याचे पदाधिकारी राहुल धबाले व आमची संपूर्ण टीम इथं परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये अति सविस्तर माहिती घेतली. माहिती घेऊन आम्ही डीन साहेब SS Bhise यांना सुद्धा कॉल केला. त्यांनी सांगितलं की त्यांनी व्यवस्थित ही तक्रार सांगितली. आम्ही त्या संदर्भामध्ये त्यांनी संबंधितावर योग्य कारवाई करू असं आम्हाला आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे स्त्री रुग्णालय इथं येऊन इथलचे जे मेन चार्ज आहेत त्यांच्याकडे चार्ज दिलेले असे डॉक्टर वर्मा साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली. त्यांना बोललो हे प्रकार असे घडले नाही पाहिजे, कुठल्याही प्रकारचं जर रात्री पेशंट आले तर त्याला ॲडमिट करून घेणं हे तुमचं कर्तव्य आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.